आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
भारतीय कामगार चळवळीचे जनक नारायण मेघाजी लोखंडे यांच्या स्मृतींची आठवण महाराष्ट्रातील कामगारांना कायम राहावी यासाठी नाशिक गुणवंत कामगार कल्याण मंडळ यापुढे दरवर्षी राज्यस्तरीय कामगार चळवळीचे जनक नारायण मेघाजी लोखंडे पुरस्कार सोहळा आयोजित करणार आहे. पुरस्काराचे स्वरूप विशेष सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, नारायण लोखंडे ग्रंथसंपदा, रोख रक्कम, श्रीफळ, महावस्त्र असं असेल. पुरस्कार सोहळ्यासाठी नाशिकचे खासदार, नाशिकचे आमदार, पालकमंत्री व महापौर, राज्य शासनाचे कामगार सचिव, कामगार कल्याण आयुक्त यांच्या उपस्थितीत नारायण मेघाजी लोखंडे पुरस्कार प्रदान करण्यात येतील. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील निवड झालेल्या एका कामगारास हा पुरस्कार देण्यात येणार आहे, अशी माहिती नाशिक गुणवंत कामगार कल्याण मंडळाचे अध्यक्ष पोपटराव देवरे यांनी दिली आहे. कामगार चळवळीचे जनक नारायण लोखंडे यांनी इंग्रज सरकारशी 6 वर्ष संघर्ष करून कामगारांना रविवार ही साप्ताहिक सुट्टी 10 जून 1890 या दिवशी मंजूर करून घेतली. त्यानिमित्ताने शहरातील हुतात्मा स्मारकात कामगार चळवळीचे जनक नारायण लोखंडे अभिवादन दिन सोहळा साजरा करण्यात आला. त्यावेळी पोपटराव देवरे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एक लहरा औष्णिक विद्युत केंद्राचे कामगार भूषण पुरस्कार प्राप्त कामगार रामचंद्र शिंदे होते. प्रमुख पाहुणे म्हणून राज्यस्तरीय 50 विविध पुरस्कारांचे मानकरी व नोट प्रेसचे गुणवंत कामगार प्रशांत कापसे होते. व्यासपीठावर मंडळाचे कार्याध्यक्ष सुभाष गीते, उपाध्यक्ष देवराव सैंदाणे, गुणवंत कामगार संजीव अहिरे, सरचिटणीस सुनील भाऊ अवसरकर, नोट प्रेसचे गुणवंत कामगार विलासराव गोडसे, संजय पवार, एकलहरा औष्णिक विद्युत केंद्राचे गुणवंत कामगार योगेश कापडणीस, गॅलॅक्सो कंपनीतील कामगार व नाट्य अभिनेत्री रचना चिंतावार व राजेंद्र चिंतावार आदी होते. यावेळी देवरे म्हणाले, नाशिक गुणवंत कामगार कल्याण मंडळातील विविध उपक्रमांसाठी निधी जमवणे, गुणवंत कामगारांचे उत्तर महाराष्ट्रात संघटन वाढवणे, गुणवंत कामगारांना नाशिक, सिन्नर, इगतपुरी येथील महाराष्ट्र कामगार कल्याण केंद्रातील प्रत्येक केंद्रात विभागवार सल्लागार समितीवर सदस्य म्हणून घ्यावे. गुणवंत कामगार राहत असलेल्या परिसरातील पोलीस स्टेशन येथील शांतता समितीवर स्थानिक गुणवंत कामगारांची सदस्य म्हणून नियुक्ती करावी, असेही ते म्हणाले. यावेळी कामगार भूषण रामचंद्र शिंदे यांना नारायण लोखंडे यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण केला. यावेळी रामचंद्र शिंदे, योगेश कापडणीस, प्रशांत कापसे, विलासराव गोडसे यांनी कामगार चळवळीचे जनक नारायण मेघाजी लोखंडे यांनी कामगारांसाठी केलेला संघर्ष तसेच त्यांच्या जीवनचरित्रातील विविध प्रसंग यावेळी कथन केले. लोखंडे यांचे कामगार चळवळीतील योगदान किती मोलाचं आहे याबाबतचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुभाष गीते यांनी केले. प्रशांत कापसे यांनी आभार मानले.
त्यांनी रविवारी हा सुट्टीचा दिवस आपल्या सर्व कामगार वर्गाला मिळवून दिला. त्या प्रित्यर्थ त्यांची स्मृती वंदन करतो. तर आजच्या बऱ्याच जणांनी यातून विचार मांडले, पण मी आजच्या या बराच वेळ झाला आहे, त्यामुळे हा विषय थोडासा कमी वेळेत मांडतो. तर पोपटरावांनी जी सूचना मांडली, नारायण मेघाजी लोखंडे पुरस्कार देण्यात यावा, ही आपली जुनी कल्पना होती. तर आपण पुढल्या वर्षीची आता हा दिवस येईल 10 जून, त्या दिवशी आपण जर पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम ठेवला प्रस्ताव मागून, तर आपण ती कृती प्रत्यक्ष अंमलात आणण्यासारखं वाटेल, बरोबर ना? तर आपण त्या बाबतीत विचार करूया. निधीचा वगैरे बऱ्याच जणांनी निधी बाबतीत विचार मांडले, त्याला माझं पूर्ण अनुमोदन आहे. दुसरी गोष्ट अशी, तर पोपटराव बाहेर गावी होते, त्यांच्याशी संपर्क झाला नाही भारतीताईंचा. त्या काल माझ्याशी बोलल्या, तर त्या 13 आणि 14 तारखेला नाशिकमध्ये येत आहे. तर आपला जो पेंडिंग विषय आहे, विशेष कार्यकारी दंडाधिकारी प्रत्येक गुणवंताला मिळावी हा शासनाचा GR आहे आणि तो पूर्ण कार्यान्वित करण्यासाठी सर्वांचं या ठिकाणी लेखी स्वरूपाचं निवेदन ते येणार आहे. त्यांचा आत्ता पण मेसेज आला मला मिटिंगमध्ये, त्यांना सांगितलं होतं मिटिंगमध्ये मी तारीख कळवतो, वेळ कळवतो, मेसेज आत्ता इतक्यात आला त्यांचा. तर 13 आणि 14 या 2 दिवसात आपल्याला सोयीची तारीख सांगा बघ, आपण ठरवून घेऊ लागेल.
नाही मग त्यांच्या सोयीने काय आम्ही तर येऊ.
नाही नाही नाही, त्या 2 दिवस आहे इथे.
हा मग काय.
13-14 मध्ये आपली इथे मिटिंग होईल त्यांच्याबरोबर, ते आल्या काही इथे मिटिंग होईल आपली, म्हणजे कोणी 5-10 मिनिटांनी इकडे तिकडून सर्व जमा होतील आणि ते निवेदन तयार करून आपण संयुक्त सर्वांनी बरोबर जायचं,
वेळ वेळ कोणती?
बरोबर? तर थोडा सकाळचा 11ची वेळ मला योग्य वाटते, काय वाटतं?
हा चालेल ना.
11 वाजताची,
हो हो चालेल ना. 10:30ला ठेवा.
हां 10:30 साडे, म्हणजे असं 10:30 पर्यंत आपण एकत्रित येऊ, 10:30 पर्यंत एकत्र येऊ, आपली इकडे त्यांच्यावर थोडीशी मिटिंग होईल, सर्वांचं काय निवेदन वगैरे साहेब आपल्या निवेदन तयार करून, हजारे राज्य सचिव ते निवेदन तयार करून आणणार आहे.
तुमच्या कलेक्टरकडे जावं लागेल.
त्यांचं मंडळ पण येतं आहे, ते पण आपल्याला तारीख त्र्यंबकेश्वर जाणार आहे, ते पण आम्ही येतो म्हणजे, तर ते पण बोलून घेतो त्यांच्याशी, पुण्याचं मंडळ.
त्यांचं पण प्रॉब्लेम होतो.
तर अशा पद्धतीनं आपण 13 ठरवायची का 14 ठरवायची, तुम्हाला सर्वांची विचार मिळेल.
वार पाहावा.
गुरुवार आणि शुक्रवार आहे, शनिवार आपल्याला त्या चालणार नाही, गुरुवार शुक्रवार.
हो, गुरुवार शुक्रवार कलेक्टर निवेदन द्यायचे.
महत्वाचं म्हणजे कलेक्टर त्या दिवशी आहे का नाही तो टायमिंग बघा आणि तो टायमिंग.
नाही नाही नाही, ते उपजिल्हाधिकारी राहतात, त्यांच्याशी बोलतील ते.
निवासी राहतात.
कलेक्टरचे जरी असले निवासी उपजिल्हाधिकारी राहतात, आपण आपलं पाहिलं पाहिजे असं महत्वाचं. 13 का 14 फिक्स करायचं मग?
13
13ला गुरुवार आहे, 14ला शुक्रवार आहे. चालेल, 13ला 10:30 वाजता सकाळी इथं सर्वांनी जमायचं.
13 करा, 13. इथं जमायचं.
तर काय घेऊन यायचं ते आपल्याला नंतर मी त्यांच्याशी बोलतो आणि सांगतो तुम्हाला.
10 सांगा, 10 लोकांना, 10
हा काय शोध तर काय काय घेऊन यायला सांगणार आहे. आधी त्या म्हणे तुमची तारीख आणि वेळ ठरवायची आपल्याला. तर 13 तारखेला 10:30 वाजता आपण हुतात्मा स्मारकमध्ये सर्वांनी जमायचं. हे पक्क झालं?
पक्क.
बरं ठीक आहे, टाका. त्यांना आपण आता मी कळवतो, त्याच्यामुळे त्यांची आपण काय कागदपत्र घ्यायचे काय नाही या संदर्भात आपण सर्वांची चर्चा वेळेवर करू. दुसरी गोष्ट अशी, हा कार्यक्रम आपला थोडा तातडीने ठरला, मिटिंग पण झाली परवा, हे सर्व थोडं रेडी झालं, थोडंसं जरा गडबडीत योग्य काय योग्य थोडीशी माफी मागतो मी. व्हॉट्सअपचा फोटो काढा, मी एका पुस्तकावर लावून ते सादर केलं, कारण फोटो दुर्मिळ होता. शिंदे साहेब आम्ही थोडं संयुक्तिक थोडंसं इथं सुरू झालं. कार्यक्रम कमी वेळात असल्यामुळं आम्ही लगेच जेवढे आले तेवढे सुरू केलं. त्याच्यामुळे कोणाच्या उपस्थित काही असेल तर मी दिलगीर व्यक्त करतो. आणि या ठिकाणी अजून कोणी बोलणार आहे का?
गीते साहेब, हा फोटो एक परमनंटली फोटो आपल्याकडे बनवून ठेवा.
आता कार्यक्रम संपण्याच्या अगोदर सर्वजण या फोटोच्या सगळे ग्रुपने उभे राहा. म्हणजे काही लोक नव्हते, बरेचसे लोक नव्हते, सगळे ग्रुपने फोटो काढा आणि तुम्ही निवेदन करून तयार ठेवा.
नाही नाही, सर्व फोटो काढू ना.
काय काय मागण्या मागायच्या आहेत ते निवेदन आपल्या करायचं सगळं निवेदन तयार ठेवा. कार्यक्रमाला सगळ्यांच्या सह्या घ्या, पुस्तकाच्या सह्या घ्या, सगळं तयार ठेवा. त्यांच्या हस्ते आपण त्यांच्याकडून जाऊ. आणि जे ते पुण्याचं मंडळ आहे त्यांचा थोडंफार गुलाब पुष्प देऊन का होईना सत्कार करा, सत्कार करा.
त्यांचा परवा त्यांचा स्नेहमेळावा झाला सर्वांचा गुणवंतांचा.
हो, सर्वांचं बोलला पूर्ण काढा.
तर आपल्या नाशिकच्या सर्व कमिटीला आमंत्रण दिलं होतं त्यांनी इकडे यावं.
हो,
पण आपला हा कार्यक्रम असल्यामुळे आपल्याला वेळ मिळाला नाही,
हां बोलू का? हे संपल्यावर काढू, संपल्यावर फोटो काढू.
मागे उभे राहू बाकीचे.
त्यामुळे आपल्याला वेळ मिळाला नाही. त्यांच्या एक टीम त्र्यंबकला जाते वाटतं, त्र्यंबकेश्वरला जाणार आहे. आपल्या कार्यक्रमात ते बहुतेक असतील, बोलून घेतो मी त्यांच्याशी. अजून काही बोलायचं राहिलं का आपलं?
अजून बोला, सूचना मांडायचं मांडा.
काही सूचना मांडायची? मीटिंग परिपूर्ण झाली पाहिजे. प्रत्येक जण वेळ घेऊन येतो, त्या वेळेचा सदुपयोग झाला पाहिजे. निदान आपली भेट होती एकमेकाची, तो आनंद या ठिकाणी झाला पाहिजे. आपल्या खूप कल्पना आहे, आपल्या एकमेकाचे वाढदिवस आपण साजरे करायचे, ही खूप चांगली कल्पना आहे. त्याच्या घरी जाऊ आपण वाढदिवस साजरे करायला, गुच्छ घेऊन जाऊ, शाल श्रीफळ, त्याचं घर बघता येईल, थोडंसं शेजारच्यांना वाटेल का याचे कोणतरी चांगले मान्यवर आहेत, वाढदिवस साजरा त्यांना माहिती होईल, असे काहीतरी आयोजन. चांगली कल्पना आहे. कोणी मांडली ही कल्पना?
माणसं जोडले आता फोटो
हां, पोपटराव, मी त्यांचं स्वागत करतोय आता. त्यांच्या प्रत्येकाच्या आपण घरी जाऊ, म्हणजे आपण त्याचा वाढदिवस करू किंवा मिटिंग घेता येईल, तीच मिटिंग आणि वाढदिवस. मॅडम, बरोबर ना?
हो, चालेल.
म्हणजे असं प्रत्येकाला ती संधी मिळेल, प्रत्येकाला येईल. म्हणजे अशा पद्धतीने आपण उद्याच्या याचं आपल्या 13 तारखे आपली ठरलेली आहे, तर 13 तारखेला मोठ्या संख्येनं आपल्या संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी येत आहेत, त्याच्यामुळं मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही सर्वांना कळकळीची मी नम्र विनंती करतो आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहायला मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. चहा पाण्यासाठी सर्वांनी एका हॉटेलमध्ये यायचंय.
नाही, मॅडमना बोलता ना काही. मॅडम, काही
प्रथमतः मला आज एवढा आनंद होतो की आपण एकोप्याने एका स्टेजवर एवढी लोक जमली. कापसे सर, आपण सर्व एकत्र आलात, त्यामुळे आनंदच आहे. आपल्या मागण्या भरपूर आहे, पण आपलं संघटन पाहिजे, आपण एकत्र पाहिजे. आपल्याला कोणाकडे भेटायला जायचं असेल तर सर्व मिळून गेलं पाहिजे. बऱ्याच मागण्या गेली 28 वर्षापासून आम्ही करतोय. बसचा पास, विशेष कार्यदंडाधिकारी, सामाजिक संस्थेमध्ये प्रत्येकाला पदावर, गुणवंत कामगारांना पदावर घ्यावं, अशा अनेक मागण्या आपण टाकल्या. आज आपण सर्व उपस्थित झालो. मी अध्यक्षांच्या परवानगीने आपला आजचा हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो आणि असंच सरांनी सांगितलेल्या तारखेला सर्वांनी उपस्थित राहावं एवढीच आग्रहाची विनंती करतो. कारण आपण कामगार आहे. सांग यांत्रिका माणूस होशील का, तुमच्याच हाती लेखणी, तुम्ही सर्वांचे कल्याण करशाल का?
एक फोटो काढून घेऊया.
कल्याण, कारण पेन आपल्या हातात आहे, आपण गुणवंत आहे. आपण एकत्र राहू, एकोप्याने राहू आणि सर्वांसाठी झटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे आपल्या काय कधीतरी 2-4 मागण्या तरी पूर्ण झाल्या पाहिजे. आणि हा ग्रुप चांगला केला त्यांनी पण संकल्पना चांगली मांडली का वाढदिवस घरी जाऊन करायला पाहिजे. खरंच ज्याचा वाढदिवस होतो त्याला पण उत्साह वाटेल, त्याचे 2 वर्ष त्याला वाढल्यासारखे वाटेल आणि खूप आनंद होईल. अशाच वेगवेगळ्या संकल्पना आपण राबवत जाऊ, एकत्र भेटत जाऊ, अजून त्याच्यातनं काय सूचित होते हे पण दर्शक जाऊ. मला माहीत नव्हतं ना, तुम्ही थोडं प्रिपेअर केलं असतं तरी पण बोलते. धन्यवाद.
DPA news प्रतिनिधी पोपटराव देवरे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.